अनंत श्री विश्वभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम सुस्वरूप संप्रदाय नाशिकच्या वतीने येत्या तेवीस सप्टेंबर रोजी सिन्नर शहरातील व्ही एन नाईक शिक्षण संस्था मैदान आडवा फाटा येथे सकाळी दहा वाजता भव्य पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमाचा तालुका व शहरभर प्रचार प्रसार व्हावा यासाठी रविवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी भाविक भक्तांच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, स्वप्नातही कुणाचे वाईट चिंतू नका अशी शिकवण जगभर देणारे अनंत श्री विश्वभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन नाशिक स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने करण्यात आले असून शुक्रवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या या कार्यक्रमास तालुका व जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने भाविक भक्त हजेरी लावणार असून कार्यक्रमाचा प्रचार प्रसार व्हावा या हेतूने रविवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. एस सी न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषिकेश घोलप.
अनंत श्रीविभूषित जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुका ह्या भारत भ्रमंतीत आपल्या सिन्नर तालुक्यात येत्या तेवीस सप्टेंबरला येत आहे आणि या कार्यक्रमाची या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे. आणि त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज सिन्नर शहरातून युवांनी एक प्रचार रॅलीचं आयोजन केलेलं आहे की प्रत्येक भक्तगणापर्यंत या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार व्हावा आणि ज्या सिद्ध पादुका जगद्गुरू श्रींच्या आपल्याकडे तेवीस सप्टेंबरला येत आहे त्या पादुकांच्या दर्शनाचा लाभ तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व भाविकांनी घ्यावा यासाठी या ठिकाणी या पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सामाजिक उपक्रम राबवला जाणार आहे, त्याचबरोबर गुरुपूजन होणार आहे, उपासक दीक्षा होणार आहे आणि प्रत्यक्ष दर्शन सर्वांचं त्या ठिकाणी होऊन या कार्यक्रमात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी नाशिक जिल्हा सेवा समितीच्या वतीने तसेच सिन्नर तालुका सेवा समितीच्या वतीने सर्वांना मी हार्दिक आमंत्रण करतो. श्री गुरुदेव.
सर्व सर्वांना श्री गुरुदेव. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्व सिन्नरवासी आणि सिन्नर तालुक्यातील नागरिकांना नम्र निवेदन करतो की त्यांनी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अकरा वाजेपर्यंत सिन्नर आडवा फाटा मैदान या ठिकाणी जगद्गुरु श्रींच्या चरणदर्शनासाठी आपल्या परिवारासह या ठिकाणी उपस्थित राहावा अशी मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. श्री गुरुदेव.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळा शुक्रवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळी सहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्व सिन्नर तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील सर्व भक्तांनी इथं उपस्थित दाखवून आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्यानंतर आपल्या कार्यक्रमाचे जे स्थळ आहे व्ही एन नाईक शिक्षण संस्था मैदान, आडवा फाटा, सिन्नर, जिल्हा नाशिक.
अनंत श्रीभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा हा कार्यक्रम तेवीस सप्टेंबर रोजी सिन्नर येथे आडवा फाटा व्ही एन नाईक शिक्षण संस्था आडवा फाटा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आज रविवारी गावातून भव्य युवांनी अशी रॅली वगैरे काढली. त्या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला कार्यक्रमाचा संदेश सर्वसामान्य सिन्नरवासियांपर्यंत पोहोचवायचा आहे का कार्यक्रमाला त्या ठिकाणी आपण उपस्थित वगैरे राहून का स्वामीजींचा जो मंत्र आहे वगैरे, स्वामीजींनी दोन आपल्याला संदेश दिले, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा आणि स्वप्नातसुद्धा कोणाचं वाईट चिं चिंतू नये. याच्यासाठी हा ही दिव्य प्रेरणा वगैरे घेऊन आपण सर्व सिन्नरमधील रहिवाशांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण त्याचा अनुभूती घ्यायची आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी आपण ज्या ठिकाणी येणार आहोत आडव्या फाट्यावर तो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचा वेळ आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. त्या कार्यक्रमासाठी सर्व तमाम सिन्नरवासियांनी त्या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं नम्र आव्हान आम्ही सर्व सिन्नर तालुका भक्त सेवा मंडळ आम आपण आम्ही सिन्नरवासियांना करत आहोत. श्री गुरुदेव.